हॅलो मित्रांनो, तर मी तुमचं आज मी Snehalata या चॅनलवर मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज व्हिडिओमध्ये ही कोण इंट्रो करायला आली, तर खूप कमी लोक मला ओळखत असतील. आणि आज माझ्या आजी आजोबांची ANNIVERSARY आहे आणि मी इथे बदलापूरला आली आहे माझ्या मम्मीसोबत. आणि माझी आता मावशी आहे इथे.
काय ग, व्लॉग स्टार्ट किया आज? किसने व्लॉग स्टार्ट किया?
मैं.
आज नवीन माणसाने व्लॉग स्टार्ट केला.
खूप कमी लोक मला ओळखत असतील, खूप.
ओळखतात पण बरेच लोक, जे सबस्क्रायबर्स आहेत ते तर ओळखत असतील, आणि जे ओळखतात पण ज्यांनी सबस्क्राईब नाही केलंय ते पण ओळखतात, पण त्यांनी आता जर बघत असाल तर सबस्क्राईब करावे <laughs> हे सांग त्यांना.
10% ते लोक. <laughs> हां, जर तुम्ही बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
येस, आज काय सांगितलंस का?
हो, आज माझ्या आजी आजोबांची ANNIVERSARY आहे.
तर आता दोघं रेडी होत आहेत. मी जस्ट आले ऑफिसवरून वगैरे, ताई पण आली आहे, तर आम्ही आता वाट बघतोय, दोघं रेडी होत आहेत. मग आपण घरच्या घरीच सेलिब्रेशन करणार आहोत, केक कटिंग वगैरे करू. तुम्हाला काय अजून बोलायचं आहे?
हां, दोन दोन शब्द बोल.
दोन शब्द बोलायचे, बोल बोल.
<laughs> तर मी म्हणजे आज खूप खुश आहे कारण की ANNIVERSARY आहे आणि मी स्वतः गिफ्ट देणार आहे.
ओ
<laughs> बस एवढंच. <laughs> हां, आता ती तयार झाली आहे.
हा माईक आहे का तुमचा? हा, कितवी ANNIVERSARY आहे माहिती आहे का?
नाही,
जेम्स बाबांना विचार. जेम्स बाबा म्हणजे पप्पा. हा, स्वरा त्यांना जेम्स बाबा बोलते. त्याचं रिझन पण तुम्हाला सांगेल, थांबा ती येईल तेव्हा.
A few moments later.
त्यांची 33 ANNIVERSARY आहे.
33rd ANNIVERSARY, 33वी, 32 वर्ष पूर्ण है ना. हा, आता तर मी त्यांना सांगत होते की तू त्यांना जेम्स बाबा बोलतेस, त्याचं रिझन सांग.
कारण की ते मला, मी जेव्हा छोटी होती तेव्हा ते मला खूप जेम्स द्यायचे, म्हणजे
जेम्स आणायचे, जेम्सची पाकिटं ती आणायची, आणि तेव्हापासून जेम्स बाबा.
तर म्हणून मी त्यांना ते नाव ठेवलं जेम्स.
आणि आजीला
आणि आजीला मी भुजिया आजी बोलते कारण की मी जेव्हा छोटी होती तेव्हा ती मला भुजिया शेवचे ते पॅकेट द्यायचे, म्हणून मी तिला, हां, म्हणून मी तिला भुजिया आजी बोलते.
आलू भुजिया ते आणायची, आणि हिला खूप आवडायचे आलू भुजिया, अजून पण आवडतात ना.
हां, अजून पण खूप आवडतात.
हा, तेव्हापासून ती भुजिया आजी, जीव की प्राण, तेव्हापासून ती भुजिया आजी आणि पप्पा जेम्स बाबा.
जीव की प्राण येते माझं.
चला मग भुजिया आजी आणि जेम्स बाबांची ANNIVERSARY आता करूया आपण थोड्या वेळात, भेटूया.
गुलाबजामुन केलेत मम्मीनेच.
मम्मीनेच केले.
हां.
मम्मीनेच. माझ्या बर्थडेला पण मीच करते आणि आमच्या अॅनिव्हर्सरीला पण मीच करते.
मी
हा घे घे, ताट उचल. हळद हे कुंकू लाव आधी.
हळवा सावकाश जरा सावकाश.
हा, घे कुंकू लाव. लाव.
पुढे आहे काय ना? हा.
अरे अरे.
हात थरथरतोय.
त्यांना पण लाव. त्यांना लावताना बरोबर अंगठ्याने घेतला त्यांनी लावायला.
हम्म.
बरोबर लावतो.
अरे वा, एक नंबर. आता हिने गुलाबजाम भरवला, बस झाला आता.
आता नाही.
सगळ्यांनी कशाला भरवत बसताय?
गोडाला तुम्ही बस म्हणताय?
नाही, गोडाला असं नाही, जेवायचं पण आहे ना पण.
गोड आवडतं ना तुम्हाला?
हा, जेवून झाल्यावर खातील, जेवून झाल्यावर भरवा असं म्हणतात.
जागा ठेवायची पोटामध्ये.
जेवण झाल्यावर खाऊया ना.
<laughs>
अरे आता परत भर.
बरोबर, अर्धा अर्धा बरोबर
हो, भरवते.
नाही नाही, अर्धा अर्धा भरवायला लागेल ना आता.
भरवावंच लागेल.
मग आधी तर बोलत नको म्हणून.
कशाला कशाला
कशाला कशाला
जेवण झाल्यावर ना.
गरम करायला पाहिजे.
आता मस्तपैकी माझी मावशी माझ्या आजी आजोबांना भरवते मस्तपैकी.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
आता सगळं आता केक कटिंग करायचं आहे.
आता परत केक आहे का?
जास्त
आता केक खोललेला आहे आम्ही आणि इथे केक कटिंग करायचं आहे आता थोड्या वेळात. तर हा असा केक आहे,
जसा केक आहे.
मम्मी पप्पा लिहिलं आहे आणि आता केक कट करायचा आहे. फोटो काढतायत दोघं, फोटो
थोडा तुम्ही असे व्हा, असे व्हा थोडे. हा थोडे असे हो मम्मी. हा असे
शूटिंग चाललंय इथे.
गाल दुखायला गेले माझे.
<laughs> आता cake cutting.
कापा कापा. चला सुरी नको.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to mummy papa, happy anniversary to you. टाळ्या तर वाजव.
माणसं कमी आहेत ना, त्याच्यामुळे टाळ्यांचा आवाज कमी येतो.
हा.
मी भरवणार.
धर ग.
हा तू बरं
बरं.
ताटात ठेवायला हवं ते काढून
तुझं चादरीवर येते सगळं ते.
प्लेटमध्ये ठेवायला.
काय आता आत्मनिष्ठ ठेवायचं
ए आता आता सगळ्यांनी भरवू नका.
नाही केलं.
सुरुवातीला
अरे म्हणजे तुम्ही लोक केक बिक आणून भरवले
आम्ही काय केलं नाही.
मम्मी घट्ट आहेत ते.
क्रॉप टॉप आणलास की काय?
अगं हे बघ,
साईज बघा, नसेल होत तर सांगा.
नाही भट्टा नाही पप्पा.
बघा, होईल ना तुम्हाला?
काय
हा
डबल एक्सेल गेला का?
बघा बघा
कसं होईल ना? हे बघा.
मस्त कुर्ता आहे,
आणि तुम्ही आता बारीक झालाय पप्पा.
एकदम सेम मापाचं बघ.
हे बघ, होईल ना? जिमला जाणार आहात?
होईल पप्पा.
हे बघा ना, शोल्डरच इथे झालं.
So much.
हे ताणू
हा पण मस्त आहे.
यार.
हा पण छान आहे.
ए बाबू, श्वान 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 आज इकडे काय? आता आम्ही आलो इथे Sizzling Saffron मध्ये. बघू, आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे, बघू कसा आहे. Will share the reviews with you. Nice ambience. काय मागवायचं आहे बघा, काय मागवायचं आहे?
मागव काय ते बघ. चिकन लॉलीपॉप. मला चिकन लॉलीपॉप.
थांबा, आम्ही डिसाईड करतो. चला, फर्स्ट ऑर्डर आली आहे. घ्या घ्या
सरा सरा स्वराला घेते.
घ्या.
घे स्वरा घे.
स्वराचे डोळे बघा.
बापरे.
भाऊ, तुला गाजर देऊ?
हा, थांब थोड्या वेळाने दे.
स्वरा, ते हे घे, सलाड घे त्यातलं.
इथे ठेवा ना ती प्लेट, इथे ठेवा.
ठीक आहे.
स्वराच्या फेवरेट गोष्टी चालल्यात. तिला चिकन लॉलीपॉप पण खूप आवडतो, ते खाऊन खुश झाली आहे सध्या.
अरे, लिंबू घ्या त्यावर म्हणून.
जेवायला या तुम्ही सगळ्यांनी. जेवायला सुरू केले.
लिंबू या.
बोलव जेवायला, टाटा काय करते त्यांना?
जेवायला या.
नाही का? या जेवायला तुम्ही पण.
लाजते. आमचं जेवण झालंय सगळ्यांचं. पप्पा पण हात धुवायला गेले, ताई तर उठली पण जागेवरून, मम्मी पण बसली आहे, पण आम्ही वाट बघतोय ह्या माणसाची.
स्वराज जेवण होत नाही.
जेवते ती अजून.
धीमी लोकल.
बंटी, तेरा साबुन स्लो है क्या? राव दे, मेरा भी साबुन स्लो है.
आम्ही घरी जातो तुझ्या. खा खा पटपट.
जेव जेव जेव.
जेव जेव.
हो, जेव जेव, आराम.
आता झालं आमचं जेवण. पप्पा तिकडे बिल वगैरे भरतायत, तोपर्यंत आम्ही चौघी बाहेर आलो, फोटो वगैरे काढू आणि निघू.
जेवण झालं, आता निघतोय.
येस, घराच्या जवळच आहे तसं तर, लगेचच चालतच पोहोचू. स्वरा, पोट भरलं काय?
आता एक फोटो काढूयात पूर्ण इथे उभं राहून.
चलो, bye bye, good night, bye.
Bye bye, good night.